नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासक्रमात आपण बातमीची क्षेत्रे हा पाठ पाहत आहोत. आत यापूर्वीच्या व्हिडिओत आपण बातमीचे क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्र आणि नागरिक क्षेत्र याबद्दल बघितले. आता या व्हिडिओमध्ये आपण गुन्हेगारी व न्यायालय या संदर्भातील बातमीबद्दल बघूयात. गुन्ह्यांपासून मुक्त असा कोणताही समाज नाही. माणूस हा षडविकारांनी ग्रासलेला असतो. फार थोड्यांना त्यावर मात करता येते. हिंसा प्रत्येकातच असते. अध्यात्म साधनेने ती काबूत आणता येते, पण ते सर्वांनाच जमत नाही. एखादी गोष्ट मिळविण्यासाठी माणूस गुन्हा करील, त्याचबरोबर एखादा कोट्याधीशही सामान्य वस्तूची चोरी करील. म्हणजे गुन्हा का घडतो याचे ठाम कारण देता येत नाही. गुन्हेगाराचा मुलगा गुन्हेगारच होतो का? अनेक चित्रपटांनी हा विषय हाताळला. पूर्वीपासून गुन्ह्यांचा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा अभ्यास होत आला, यापुढेही होईल. गुन्हे होऊ नयेत म्हणून खबरदारी घेऊनही गुन्हे होतात आणि गुन्हेगारांना कडक शिक्षा होऊनही त्यांचे प्रमाण घटत नाही. तात्पर्य, माणसांच्या जगात गुन्हे घडत राहणार, त्यात बातमीमूल्य ठासून भरलेले आहे. गुन्ह्यांविरुद्ध किंवा कोणत्याही प्रकारच्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी न्यायव्यवस्था काम करते, न्याय देते किंवा देऊही शकत नाही. या सगळ्यात बातमी आहे. म्हणून प्रसारमाध्यमात गुन्हे, गुन्हेगारींचे बीट सांभाळणारा बातमीदार महत्त्वाचा मानला जातो. तसेच न्यायालयीन बातमीलाही महत्त्व असते. या बातमीची कायद्याची भाषा सांभाळणारी वेगळी शैली असते. सर्वसामान्य वाचकाला गुन्हे, गुन्हेगारी आणि न्यायालयीन बातमी या दोन्हीत रस असल्याने या बातम्यांची दखल माध्यमांना घ्यावीच लागते. अलीकडे इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या काळात आपण दूरचित्रवाणीवरही जवळपास रोज दोन्ही विषयांच्या बातम्या पाहतोच. आता गुन्हा बातमीतील घटक बघूया. कोणत्याही गुन्ह्याच्या मागे काहीतरी कारण असते. एखादा माथेफिरू एकदम गर्दीच्या ठिकाणी येऊन बेछूट गोळीबार करतो. यामागेही त्याचे मानसिक संतुलन कायमचे बिघडलेले आहे हे कारण असतेच. गुन्हा कोणत्या कारणासाठी झाला याला महत्त्व असते. माहेरून हुंडा आणला नाही म्हणून विवाहितेस जाळले जाते. आमटीत तिखट किंवा मीठ जास्त पडले म्हणूनही पत्नीचा खून होतो. दारुड्या नवऱ्याचा पत्नी खून करते.
असे अनेक प्रकारचे कारण गुन्हा घडण्याच्या मागे असू शकतात. आता गुन्हेगारी नेमकी कशी असते, म्हणजे त्याचे उगमस्थान काय असते हे बघूयात. आता गुन्हा केव्हा कोठे घडेल हे काही बातमीदाराला आगाऊ कळत नसते. समजा कळले आणि तो वेळेवर पोहोचून त्याने बातमी मिळवली तर नागरिक म्हणून तो गुन्हा टाळण्यासाठी त्याने का प्रयत्न केला नाही असा नैतिक प्रश्न निर्माण होईल. जेथे गडबड होण्याची शक्यता असते असे मोर्चे, निदर्शने, धरणे हे कार्यक्रम आधी ठरलेले असतात. बातमीदार तेथे जातो, पण बहुधा ती शांततेत पार पडतात. एरवी कोणताही गुन्हा घडल्यानंतर आधी पोलिसांना आणि त्यानंतर बातमीदाराला कळते. पोलिसांशी असलेल्या मैत्रीतून बातमीदाराला खबर मिळते. रुग्णालयातूनही माहिती मिळत असते. क्वचितच लोकही माध्यमांना फोन करून कळवतात. आपल्या आयुधांसह त्वरेने बातमीदार तेथे पोहोचतो. प्रत्यक्षात जे दिसेल ते नोंदवून घेतो, छायाचित्रे घेतो. नंतर रुग्णालयातील नोंदी, पोलीस डायरी याच्याशी माहिती ताडून पाहून आपली माहिती लिहितो. पोलीस डायरी महत्त्वाची असली तरी केवळ त्यातील नोंदींवर विसंबून तयार केलेली बातमी अपुरी राहते. म्हणून बातमीदाराने गुन्ह्याच्या ठिकाणी जाऊन माहिती घेणे आवश्यक असते. आता ह्या गुन्हेगारीच्या बातमीचे लेखन कसे करावे? आता गुन्ह्याची बातमी लिहिताना तटस्थता राखावी. अ ने ब चा खून केला असे म्हणू नये, ते न्यायालय ठरवत असते. बलात्काराच्या गुन्ह्यात अल्पवयीन मुलीचे नाव घेता येत नाही, ते घेऊ नये. पोलिसांना तपासकामात अडथळा उत्पन्न होईल, गुन्हेगार सावध होतील असा तपशील उघड करण्याचे टाळावे. दहशतवादी जे गुन्हे करतात त्यांना प्रसिद्धीची गरज असते. अशा गुन्ह्यांच्या बातम्या देताना अवाजवी प्रसिद्धी टाळावी. गुन्हेगारी क्षेत्राचीही परिभाषा असते. सभ्यतेच्या मर्यादा सांभाळून परिभाषेचा वापर प्रभावी ठरतो. न्यायालयीन बातमीत कुठेही सांगोवांगी माहिती वापरायची नसते. प्रत्येक तपशिलास आधार लागतो. त्यामुळे समजते, कळते असे म्हणण्याचा प्रश्नच येत नाही.
तपशिलाच्या अचूकतेवर कटाक्ष अत्यावश्यक. संशयित आरोपींची नावे, न्यायाधीशांचे नाव, हुद्दा, तपास अधिकाऱ्यांची नावे, त्यांची हुद्दे, अन्य नोंदी यात चूक होणार नाही हे पाहिलेच पाहिजे. अत्यंत तटस्थपणे हा मजकूर द्यावयाचा असतो. बातमीदाराने त्यात भर घालू नये अथवा काही वगळू नये. कोणत्याही प्रकारे आपल्या मनाचे भाष्य करू नये. न्यायालयीन कामकाजाची भाषिक शैली सांभाळावी. तांत्रिक उल्लेखात बदल करू नये. उदाहरणार्थ, शिक्षा सुनावताना मरेपर्यंत फाशीची सजा सुनावली असा स्पष्ट उल्लेख असतो. यातला मरेपर्यंत हा शब्द काढून टाकून चालणार नाही. न्याय प्रक्रियेत बाधा येईल असे काही लिहू नये. निकाल काय लागेल याचा अंदाज वर्तवू नये. बातमीमूल्य अधिक असणारे मुद्दे प्रारंभिक परिच्छेदात घ्यावेत. न्यायाधीशांनी वेगळे असे काही भाष्य केले असेल तर तेही ठळकपणे घ्यावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे आपल्याला समजलेले नाही असे काही देऊ नये. त्यासाठी शक्य झाल्यास महत्त्वाच्या खटल्याचे कामकाज कसे चालते ते न्यायालयात उपस्थित राहून पहा. निकालपत्राच्या आधारे बातमी लिहून पहा. न्यायालयीन बातमीची कात्रीने जमवून ती अभ्यासा. म्हणजे यामधून त्या पत्रकाराने ती बातमी कशा पद्धतीने लिहिलेली आहे याचा अभ्यास होईल. वेगवेगळ्या वर्तमानपत्रातील बातम्यांमध्ये काही बदलही असू शकतो, कारण प्रत्येक पत्रकाराची लिहिण्याची शैली वेगळी असू शकते. परंतु जो बातम्यांची धाटणी आहे किंवा त्या त्या बातम्यांची लिखाणाची पद्धत आहे ती पद्धत सारखीच असू शकते. न्यायालयाच्या बातम्या, पोलीस स्टेशनच्या बातम्या या बातम्या लक्ष देऊन कराव्या लागतात, कारण यामध्ये कोणाची मानहानी होऊ नये किंवा कोणावर विनाकारण आरोप लागू नयेत किंवा आपली बातमी चुकली तर काही गोष्टी आपल्या अंगलटही येण्याची शक्यता असते. त्यामुळं याबद्दलही काळजी घेतली पाहिजे, कारण वृत्तपत्र हे ज्याला आपण प्रिंट मीडिया म्हणतो, छापील बातमीपत्र असते. कारण एक वेळेस छापलेला मजकूर हा परत घेता येत नाही. त्यामुळे जे काय आपल्याला छापवायचे किंवा प्रसिद्ध करायचे ते आपण थोडं जबाबदारीनं अभ्यास करूनच केलं पाहिजे. न्यायालयाची देखील स्वतंत्र परिभाषा असते. जामीन, अटकपूर्व जामीन, अजामीनपात्र वॉरंट वगैरे न्याय प्रक्रियेशी ही भाषा जोडली गेलेली असते. पोलीस गुन्हा दाखल करतात तेथपासून ते आरोपीला शिक्षा होते, अपिलात ती कायम होते येथपर्यंत अनेक टप्पे येतात. ते सर्व समजून घेऊन माहिती द्यावी लागते. ती देताना न्यायालयीन परिभाषेचा वापर करणे क्रमप्राप्त ठरते. वरिष्ठ न्यायालयाकडून कामकाज इंग्रजीतून चालते. कनिष्ठ स्तरावर ते मराठीतून व्हावे अशी अपेक्षा आहे, परंतु कायदे अद्याप मराठीत झालेले नाहीत. कारण या बातम्या ठीक. यानंतर आपण पुढील भागामध्ये स्त्रिया आणि उपेक्षित वर्ग या संदर्भात बघूया.